किती शाळांना एकही शिक्षक मंजूर नाही, पुढील काळात या शाळांचं काय होणार आहे?
पहिल्यांदा जो घाला घातला या 2015च्या संच मान्यतेनं तो मुख्याध्यापक पदावरती. त्या शिक्षकांनी शिक्षण विभागाला प्रश्न विचारला की आता मी या महिन्याच्या अखेरीला सेवानिवृत्त होतोय, तर माझा चार्ज मी आता कोणाला देणार, कारण माझ्या शाळेमध्ये 3 शिक्षक होते, त्यातल्या एकाचा दुर्दैवी मृत्यू झाला, एक सेवानिवृत्त झाला आणि आता मी शेवटचा शिक्षक सेवानिवृत्त होतोय, तर आता माझ्यानंतर ही शाळा चालवणार कोण? तर त्या परिस्थितीमध्ये त्या प्रश्नाला शासनाकडे कुठलंही उत्तर नव्हतं. मुळशी, मावळ, भोर, वेल्हा आहे, इकडं खेड, आंबेगाव, जुन्नर आहे, या भागामध्ये जवळजवळ 100 शाळा अशा आहेत की ज्यांना संच मान्यतेमध्ये 0 शिक्षक मंजूर झालेले आहेत. मध्यंतरी शिक्षण मंत्र्यांनी दप्तराविना शाळा असा एक उपक्रम राबवला आणि आता मात्र शासनाने शिक्षकाविना शाळा हा तिसरा प्रकार आपल्यासमोर आणलेला आहे. आणि याच्यातून मुख्यतः दुर्गम, डोंगराळ, आदिवासी, ग्रामीण भागातलं शिक्षण पूर्णपणे संपण्याची गंभीर परिस्थिती निर्माण झालेली. विद्यार्थी नाहीत म्हणून शिक्षक नाहीत आणि शिक्षक नाहीत तर तिथं मुलं कशाला पाठवायची, अशा पद्धतीने एकमेकावरती अवलंबून हे प्रकार निर्माण झाले. शिक्षक म्हणून होण्याची ज्यांनी कोणी स्वप्न बघितलेली त्यांनी या शिक्षण क्षेत्रामध्ये येऊच नये अशी परिस्थिती निर्माण झालेली. अनुदानित शिक्षण, गोरगरिबांचं शिक्षण पूर्णपणे बंद होण्याची जी काही मोठी भीती आमच्या सर्वांच्याच मनामध्ये आहे, ती भीती दूर करण्यासाठी शासनाने पुढाकार घ्यावा.
क्लस्टर स्कूल संदर्भात तुमची काय भूमिका आहे आणि याबद्दल तुम्ही काय सांगता?
बरं, तोरणमाळचा इंटरनॅशनल स्कूलचा प्रकल्प पण अक्षरशः वाया गेलेला आहे. एवढी मोठी प्रचंड यंत्रणा तिथं निर्माण केली, पण तिथं रितसर शिक्षक सुद्धा शिक्षण विभागाला देता आले नाहीत. GDPच्या तुलनेमध्ये होणारा खर्च जो 6% अपेक्षित आहे तो आपण 3%च्या आसपास सुद्धा आतापर्यंत गेलेलो नाहीये. आणि दिवसेंदिवस हा खर्च जर आपण कमी करत चाललोय किंवा खर्च कमी करण्याचे उपाय म्हणून जर या प्रकल्पाकडे पाहत असेल तर शासन आपली मूळ जबाबदारी झटकत आहे. शाळा, अनुदानित शाळा बंद झाल्या म्हणजे आपोआपच त्यांना या इंग्रजी माध्यमाच्या शाळा, खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा ज्यांची मूळ पायाच आहे करा फी गोळा आणि चालवा तुमची शाळा, आणि अशा शाळांमध्ये आपली मुलं जाऊ शकणार नाहीत. आणि त्यामुळं ज्याच्याकडे पैसा आहे त्यांनी शिकावं आणि ज्याच्याकडे पैसा नाही त्याने कष्ट करावे, मजुरी करावी. शेवटी जर अस्तित्वाची लढाई निर्माण झाली, शिक्षण व्यवस्थेवरती जर घाला जात असेल तर शेवटी न्यायालयीन लढाई सुद्धा लढण्याची वेळ निर्माण झालेली आहे. त्यामुळे त्याही दिशेने आता विचार करावा लागेल की काय, असं प्रश्न आलेला आहे.
नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहत आहात eduvarta. शिक्षण क्षेत्रातील महत्त्वाचे जे काही घटक आहेत या घटकांपैकी शिक्षक हा एक महत्त्वाचा घटक. विद्यार्थी घडवण्याचं काम ज्या शिक्षकावर आहे अशा शिक्षकाचे प्रश्न आपण वेळोवेळी जाणून घेतो. असेच शिक्षकांचे महत्त्वाचे प्रश्न जाणून घेण्यासाठी आपण आज ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ Mahendra ganpule सर यांच्याकडे आलेलो आहोत. Mahendra ganpule सर हे मुख्याध्यापक संघाचे माजी उपाध्यक्ष आहेत आणि ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ आहेत. सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं eduvartaमध्ये.
नमस्कार. नमस्कार.
प्रथमतः योगाला तुमच्याशी संवाद साधण्याचा.
हो.
खूप काही प्रश्न आहेत. मुख्याध्यापक संघ याबद्दल वेळोवेळी आपली भूमिका व्यक्त करत असतात. संच मान्यतेच्या दृष्टीने शासनाने काही अध्यादेश प्रसिद्ध केले. त्या अध्यादेशानंतर ऑनलाईन संच मान्यतेची प्रक्रिया सुरू झाली. विद्यार्थी संख्या किती असावी, त्या विद्यार्थी संख्येनुसार शिक्षक संच मान्यतेची प्रक्रिया राबवून अंतिम sancha manyata आत्ताच जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये काही गंभीर बाबी निदर्शनास येत आहेत की अशा काही शाळा आहेत की त्या 30-40 वर्षापासून सुरू होत्या आणि त्या शाळांमधनं अनेक शिक्षक घडले. ग्रामीण भागातील शैक्षणिक कणा म्हणून त्या शाळांकडे पाहिलं गेलं, पण अशाच शाळांमध्ये आता विद्यार्थी संख्या कमी झाल्यामुळे या शाळा पुढील काळात एकही शिक्षक मंजूर नसल्यामुळे बंद पडतील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
हो, बरोबर.
तर या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता?
नमस्कार. खरं तर राज्याच्या शिक्षण व्यवस्थेमध्ये आलेल्या एका महत्त्वाच्या संकटाबद्दल वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी eduvartaच्या माध्यमातून आपण चर्चा करतो आहोत. eduvartaच्या माध्यमातून आतापर्यंत आपण अनेक वेळा वेगवेगळे प्रश्न मांडलेले आहेत आणि शासनाने देखील त्याची दखल घेतलेली, त्याबद्दल पहिल्यांदा तुमचं मनपूर्वक अभिनंदन.
धन्यवाद.
संच मान्यतेबद्दल जर विचार केला तर यापूर्वी गेली 40 वर्ष मी या क्षेत्रामध्ये काम करतोय. यापूर्वी 2015पर्यंत संच मान्यता ही प्रक्रिया ऑफलाईन पद्धतीने केली जात होती आणि त्यामध्ये साधारणपणे आपण माध्यमिक विद्यालयांचा विचार केला तर 5वी ते 7वीच्या गटासाठी घड्याळी 25 तास काम आणि 8वी ते 10वीच्या गटासाठी 26 तास 45 मिनिटं काम, घड्याळी काम शिक्षकाला करावं लागतं. हा हिशोब करून त्या शाळेमध्ये किती तुकडे आहेत, कोणकोणते वर्ग आहेत, त्यांचं घड्याळी एकूण कामकाज किती होईल आणि त्याला एका शिक्षकाला घड्याळी 18 तास काम करावं लागेल या हिशोबानं भागाकार गुणाकाराची जी काही पद्धत होती त्या पद्धतीनुसार त्या शाळेचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक या प्रशासकीय गटाचा कार्यभार सोडून उरलेल्या शिक्षकांची संख्या आपोआपच त्यातून निश्चित होत होती. आणि अशा पद्धतीनं वर्षाच्या सुरुवातीला साधारणपणे सप्टेंबर महिन्यामध्ये शासनाच्या प्रतिनिधींच्या माध्यमातून शिक्षणाधिकाऱ्यांच्या समोर या संचमान्यतेची प्रत्यक्षामध्ये क्रिया होत होती. संचमान्यतेच्या या शिबिराला त्या त्या जिल्ह्यातील सर्व मुख्याध्यापक आणि लिपिक येत आणि संचमान्यतेसंदर्भात लागणारे आवश्यक ती कागदपत्र शिक्षणाधिकाऱ्यांसमोर सादर करत आणि त्यानुसार संच मान्यतेचा आदेश हा शिक्षण विभागाकडून दिला जायचा. ही 2015 पर्यंतची पद्धत होती आणि त्या पद्धतीमध्ये अतिशय व्यवस्थित पायाभूत पदं सर्व शाळांना मिळायची. जर विद्यार्थी संख्या वाढली तर त्याच्या वाढीव तुकडीचा प्रस्ताव देखील शासनाकडे दिला जायचा आणि ज्यावेळी प्रशासकीय मंजुरी मिळेल त्यावेळी त्या वाढीव तुकडीच्या आपण म्हणूयात की सेवाज्येष्ठतेच्या क्लेमनुसार, म्हणजे ज्यांची विद्यार्थी संख्या जास्त त्यांना प्राधान्यक्रमाने ती वाढीव तुकडी दिली जायची. अशा पद्धतीने कामकाज 2015पर्यंत अतिशय व्यवस्थित चालू होतं. 2015 साली शासनाने वर्ग ही संकल्पना थोडीशी बाजूला ठेवून प्रत्येक विद्यार्थ्याच्या वैयक्तिक विकासासाठी मर्यादित विद्यार्थी संख्येवरती शैक्षणिक कामकाज व्हावं हा उद्देश लक्षात घेऊन पाचवीपर्यंतचा गट, पहिली ते पाचवीपर्यंतच्या गटासाठी 30 विद्यार्थ्यांमागे शिक्षक, सहावी ते आठवीच्या गटासाठी 35 विद्यार्थ्यांच्या मागे शिक्षक आणि नववी ते दहावीच्या गटासाठी 40 विद्यार्थ्यांच्या मागे एक शिक्षक अशा पद्धतीने एक संच मान्यतेचा नवीन प्रारूप आराखडा सादर केला. आणि ही सगळी माहिती शासनाच्याच वेबसाईटनुसार स्टुडंट पोर्टल नावाची एक व्यवस्था तयार केली. त्या पोर्टलमध्ये त्या शाळेमध्ये दाखल असणारे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांची प्रवेश प्रक्रिया पूर्ण व्हायची आणि 30 सप्टेंबर अखेर जेवढे विद्यार्थी त्या शाळेमध्ये अधिकृत नोंद आहेत त्या संख्येवरती आधारित ही sancha manyata प्रसिद्ध केली जायची. अशा पद्धतीनं ऑफलाईन संच मान्यतेच्या प्रक्रियेतून आपण ऑनलाईन संच मान्यतेमध्ये आलो आणि तिथून पुढं काही प्रमाणामध्ये हळूहळू या गोंधळाला सुरुवात झाली किंवा या गोंधळाचा पाया त्या ऑनलाईन संच मान्यतेमध्ये रचला गेला असं म्हणावं लागेल.
ओके सर, आत्ता ही जी ऑनलाईन sancha manyata निश्चित झालेली आहे ती फायनल होऊन सर्व शाळांना तुम्हाला किती संच मंजूर झाले ही सगळी माहिती समजलेली आहे.
हो, बरोबर.
तर पुणे जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे? काही तालुक्यांची आकडेवारी तुमच्यापर्यंत आलेली आहे.
हो हो हो,
या तालुक्यांमध्ये किती शाळांना एकही शिक्षक मंजूर नाही आणि एकही शिक्षक मंजूर नसल्यामुळे पुढील काळात या शाळांचं काय होणार आहे?
बरोबर. खरं तर या परिस्थितीचा थोडासा पण आढावा घेतला तर या 2015च्या संच मान्यतेमध्येच शासनाने अजून एक नवीन प्रकार आणला, तो म्हणजे मुख्याध्यापक पद जर मंजूर करायचं असेल तर त्या शाळेमध्ये 150 विद्यार्थी असतील तर त्या 150 विद्यार्थ्यांच्या पाठीमागं मुख्याध्यापक दिला जाईल. प्राथमिक शाळांमध्ये ही पद्धत पूर्वीपासूनच लागू आहे. त्याच नियमाला अधीन राहून 100 विद्यार्थ्यांच्या मागं मुख्याध्यापक दिला जाईल अशा पद्धतीचं धोरण शासनानं निश्चित केलं. परंतु ग्रामीण भागामध्ये 8वी ते 10वीच्या बऱ्याचशा शाळा अशा आहेत की जिथं साधारण 30-35 विद्यार्थ्यांचा आपण सरासरी बघितलं तर त्यांची एकूण बेरीजसुद्धा 100च्या आतमध्ये काही ठिकाणी असण्याची शक्यता आहे. आणि अशा पद्धतीनं पहिल्यांदा जो घाला घातला या 2015च्या संच मान्यतेनं तो मुख्याध्यापक पदावरती 100च्या आत जर मुख्याध्यापक 100च्या आत जर पटसंख्या असेल तर तिथं मुख्याध्यापकच दिला जाणार नाही असं त्या ठिकाणी धोरण निश्चित केलं होतं. त्यावेळी मुख्याध्यापक संघाच्या माध्यमातून त्यावेळीचे शिक्षण संचालक आदरणीय नामदेवराव जरग साहेब यांच्यासमोर मी स्वतः याचं सादरीकरण केलं आणि अशा पद्धतीनं 8वी ते 10वीच्या शाळेला जर मुख्याध्यापकच राहिला नाही तर काय गंभीर परिस्थिती निर्माण होईल याची शैक्षणिक आणि प्रशासकीय बाजू मांडली आणि त्याचा योग्य तो विचार करून त्यांनी योग्य ते शिफारसी केल्या आणि त्यानंतर 2 जुलै 2016ला एक सुधारित परिपत्रक शासनाने प्रसिद्ध केलं. त्याच्यामध्ये 100च्या आत पटसंख्या असणारे जे मान्यताप्राप्त मुख्याध्यापक आहेत, ज्यांना वैयक्तिक मान्यता शासनाने दिलेली, हे मुख्याध्यापक अतिरिक्त ठरणार नाहीत, तर ते ज्या शाळेमध्ये आत्ता काम करत आहेत, ज्या संस्थेमध्ये काम करत आहेत त्या ठिकाणी ते सेवेत असेपर्यंत, ते कार्यरत असेपर्यंत त्या मुख्याध्यापक पदाला संरक्षण देण्याचा आदेश 2 जुलै 2016ला त्यांनी जाहीर केला. यानंतर टप्प्याटप्प्याने हळूहळू हा बदल होत गेला आणि 3-4 वर्षापूर्वीची एक माझ्या डोळ्यासमोरची घटना किंवा उदाहरण म्हणून सांगायचं झालं तर खेड तालुक्यातलीच एक माध्यमिक शाळा, 8वी 9वी 10वीचे 3 वर्ग असणारी, या शाळेमध्ये इयत्ता 8वीची विद्यार्थी संख्या 20पेक्षा कमी असल्यामुळं 8वीच्या वर्गाला शिक्षक मंजूर नाही, 100च्या आत पटसंख्या असल्यामुळं मुख्याध्यापक मंजूर नाही, म्हणजे 8वी 9वी 10वीचे 3 वर्ग आणि त्या 3 वर्गांना 3 शिक्षक या संच मान्यतेत मंजूर होते. कोविडच्या कालावधीच्या प्रकारामध्ये त्यांच्यातला एक शिक्षक दुर्दैवानं मृत्यू झाला त्यांचा, एक शिक्षक सेवानिवृत्त झाले आणि अशा पद्धतीनं त्या शाळेच्या परिस्थितीमध्ये 2024च्या शेवटी 3 वर्ग आणि एकच शिक्षक तिथं कार्यरत होता आणि त्या शिक्षकाने शिक्षण विभागाला प्रश्न विचारला की आता मी या महिन्याच्या अखेरीला सेवानिवृत्त होतोय, तर माझा चार्ज मी आता कोणाला देणार, कारण माझ्या शाळेमध्ये 3 शिक्षक होते, त्यातल्या एकाचा दुर्दैवी मृत्यू झाला, एक सेवानिवृत्त झाला आणि आता मी शेवटचा शिक्षक सेवानिवृत्त होतोय, तर आता माझ्यानंतर ही शाळा चालवणार कोण किंवा मी शाळेतून बाहेर पडताना माझी जबाबदारी कोणावरती द्यायची. तर त्या परिस्थितीमध्ये त्या प्रश्नाला शासनाकडे कुठलंही उत्तर नव्हतं. अशा पद्धतीनं शिक्षकाविना शाळा ही आपल्या डोळ्यासमोरची एक नवीन परिस्थिती त्या ठिकाणी अनुभवायला मिळाली आणि त्याचंच मूर्त स्वरूप आत्ताच्या या 2024च्या संच मान्यतेच्या आज या 4 दिवसापूर्वी प्रसिद्ध झालेल्या परिपत्रकाच्या आधारे निर्माण झालं. आणि याच्यामध्ये मुख्याध्यापक महामंडळाच्या माध्यमातून तालुका, जिल्हा सर्वच घटकातून याबद्दल प्रतिक्रिया येत आहेत. तालुका स्तरावरती, जिल्हा स्तरावरती याची माहिती आम्ही गोळा करतो. आणि पुणे जिल्ह्याचंच उदाहरण द्यायचं झालं तर पुणे जिल्ह्यामध्ये आपल्याकडं दुर्गम डोंगराळ आदिवासी असा जो पट्टा आहे, या पट्ट्यामध्ये मुळशी, मावळ, भोर, वेल्हा आहे, इकडं खेड, आंबेगाव, जुन्नर आहे. या भागामध्ये जवळजवळ 100 शाळा अशा आहेत की ज्यांना संच मान्यतेमध्ये 0 शिक्षक मंजूर झालेले आहेत. म्हणजे आपण पूर्वी मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण म्हटलं की मुख्याध्यापकाविना शाळा हा एक नवीन प्रकार आपण बघितला. मध्यंतरी शिक्षण मंत्र्यांनी आनंददायी शिक्षण पद्धती राबवावी म्हणून दप्तराविना शाळा असा एक उपक्रम राबवला आणि आता मात्र शासनाने शिक्षकाविना शाळा हा तिसरा प्रकार आपल्यासमोर आणलेला आहे. आणि याच्यातून मुख्यतः दुर्गम डोंगराळ आदिवासी ग्रामीण भागातलं शिक्षण पूर्णपणे संपण्याची गंभीर परिस्थिती निर्माण झालेली.
सर, खूप महत्त्वाचा मुद्दा तुम्ही मांडलात की शिक्षकाविना शाळा कशा चालणार. त्यात आणखी काही गोष्टी समोर येत आहेत. शिक्षक भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. नुकतीच काही शिक्षकांची पदं मंजूर करून वेगवेगळ्या शाळांना ते शिक्षक नियुक्त केले गेलेले आहेत.
बरोबर.
आता ही जी sancha manyata झालेली आहे, या sancha मान्यतेमुळे ज्या ठिकाणी विद्यार्थी संख्या कमी दिसत आहेत त्या नव्याने भरती झालेल्या शिक्षकांच्या कामावरती सुद्धा किंवा त्यांच्या नियुक्तीवरती सुद्धा काही परिणाम होणार आहे का?
नक्की परिणाम तर होणारच आहे. याचा थोडासा जर आपण विचार केला तर याची सुरुवात जी झाली ती मुख्यतः इंग्रजी माध्यमांच्या शाळांकडे पालकांचा जो ओढा निर्माण झाला त्यातून. खरं तर गुणवत्तापूर्ण शिक्षण हे प्राथमिक शाळेमध्ये दिलं जातं, माध्यमिक शाळेमध्ये दिलं जातं. विनाअनुदानित शाळासुद्धा चांगल्या पद्धतीनं काम करतात. कुठल्याही प्रकारचा आर्थिक बोजा पालकांना न पडता शिक्षण देण्याची व्यवस्था आपल्याकडे अस्तित्वात आहे. परंतु कॉर्पोरेट लुकच्या शाळा, हायफाय दिसणाऱ्या लक्झरी बसेस याच्या माध्यमातून पालकांना अशी भुरळ पडली की आपली मुलं आपण इंग्लिश माध्यमांच्या शाळामध्ये पाठवली पाहिजेत, CBSE पॅटर्नमध्ये घातली पाहिजेत आणि त्यातून मोठ्या प्रमाणावरती हा ओढा त्या वेगळ्या घटकाकडं वळाला आणि त्यामुळं अनुदानित शिक्षण जे आहे ते अनुदानित शिक्षण आपोआपच बंद होत गेलं. आणि दुर्दैवानं त्याचा परिणाम असा झाला की विद्यार्थी नाहीत म्हणून शिक्षक नाहीत आणि शिक्षक नाहीत तर तिथं मुलं कशाला पाठवायची, अशा पद्धतीने एकमेकावरती अवलंबून हे प्रकार निर्माण झाले. आणि आता पवित्र पोर्टलच्या माध्यमातून 2017 साली हा शासन निर्णय झाला, परंतु प्रत्यक्षामध्ये 2019 साली पहिला लॉट पवित्र पोर्टलचा भरती करण्यात आला आणि आता दुसऱ्या लॉटची प्रक्रिया काही प्रमाणामध्ये सुरू आहे. आता या पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरती होत असताना सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे जे निकष आहेत ते निकष पूर्ण करून, पूर्वी आपल्याकडे पद्धत अशी होती की समजा भरती प्रक्रियेचे आदेश किंवा ही जे काही अधिकार आहे तो संस्थेला होता. संस्थेला अधिकार असताना संस्था जाहिरात प्रसिद्ध करायची, मुलाखती घ्यायची आणि व्यक्तीची निवड करून त्या व्यक्तीला कामावर रुजू करायची. पण हे होत असताना या पवित्र पोर्टलमधला एकच महत्त्वाचा अडचणीचा मुद्दा असा आहे की पूर्वी रोस्टरनुसार त्या संबंधित संवर्गाचा माणूस मिळाला नाही तर अन्य संवर्गाच्या माणसाला एक वर्ष का विना टेम्पररी तिथं नोकरी मिळत होती आणि मुलांचं नुकसान टाळता येत होतं. पण पवित्र पोर्टलमध्ये अशा पद्धतीची कुठली व्यवस्था नसल्यामुळं, त्याचबरोबर रोस्टर पूर्ण असणं, तशा पद्धतीचे त्या गुणवत्तेचे त्या संवर्गाचे शिक्षक शासनाकडे उपलब्ध असणं याचा ताळमेळ न बसल्यामुळं पवित्र पोर्टलला जाहिरात दिली, एका पदासाठी 10 शिक्षक तुम्हाला मुलाखतीला येणं अपेक्षित आहे. पण कधी कधी हे शिक्षक त्यांच्या पूर्वीच्या नियोजनानुसार कुठेतरी जॉईन झालेले असतात, त्यामुळं 10 शिक्षकांच्या जागी 3 जण येतो म्हणतात, त्यातले 2 जण येतच नाहीत आणि एकच माणूस कसाबसा त्या शाळेपर्यंत पोचतो आणि फारशी चाळणी फारशी चौकशी न करता शाळेला संस्थेला गरज आहे म्हणून जो माणूस मिळाला तो रुजू करून घ्यावा लागतो. परंतु आता मात्र आत्ताच आपण जी संच मान्यतेबद्दल चर्चा केली, या पुणे जिल्ह्यातल्या 100 शाळांमध्ये प्रत्येकी 3-3 शिक्षक जे आतापर्यंत गेली 30-40 वर्ष काम करत होते, <clears throat> हे शिक्षक आता सेवानिवृत्तीच्या टप्प्यावरती आहेत. आता त्यांच्यावरती अतिरिक्त असा शिक्का बसण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि शासनाचं किंवा ऑफ the record काही जणांचं बोलण्याचं म्हणणं आहे की तुमचं काही नुकसान होत नाही, तुमची सेवा शाश्वती आहे, तुम्ही आज ना इथं नाही तर तिथं तुमची सेवा करू शकता. मुद्दा तो मान्य आहे, पण अतिरिक्त अशा पद्धतीनं ही प्रक्रिया होत आहे. याचाच अर्थ असा की भविष्यामध्ये शिक्षण विभागामध्ये किंवा शिक्षक म्हणून होण्याची ज्यांनी कोणी स्वप्न बघितलेली त्यांनी या शिक्षण क्षेत्रामध्ये येऊच नये अशी परिस्थिती निर्माण झालेली, कारण मोठ्या प्रमाणावरती अतिरिक्त शिक्षक होणार आहेत. यांचं समायोजन ज्या ज्या ठिकाणी रिक्त पद आहेत तिथं जरी केलं तरी काही शिक्षक असे उरतील की ज्यांना कुठलंही काम देण्याची व्यवस्था शिल्लक नाही आणि त्यामुळे त्यांनी जिल्हा परिषदेला येणं, दिवसभर मस्टरला सही करणं आणि बसणं अशी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. शिक्षक हा विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी पाहिजे, अतिरिक्त झाल्यामुळं मानसिकता त्याची तर बदलणार आहेच, परंतु काम न करता पगार मिळावा अशी कोणाचीच अपेक्षा नाही. परंतु विद्यार्थी संख्येच्या आधारे हा जो काही विचित्र शासन निर्णय घेतलेला आहे या शासन निर्णयावरती फेरविचार करणं गरजेचं आहे. किमान पायाभूत पद ज्याला आपण म्हणूयात की जेवढे वर्ग त्या ठिकाणी अस्तित्वात आहेत तेवढ्या वर्गावरती तेवढे शिक्षक किमान असले पाहिजेत, ही आपली मूळ अपेक्षा आहे. एक काल्पनिक उदाहरण मी यापूर्वी देत होतो, पण आता ते वास्तवात आलेलं आहे. विचार करा, मी अधिकाऱ्यांना सुद्धा हा प्रश्न विचारला की 8वी 9वी 10वी हे माध्यमिकचे 3 वर्ग असणाऱ्या बऱ्याचशा शाळा ग्रामीण भागामध्ये आहेत, कारण पूर्वीच्या पद्धतीनुसार त्या ठिकाणी पहिली ते 7वी ही फुल प्रायमरी व्यवस्थित चाललेली, वरचं 8वी 9वी 10वीचे शिक्षण या खाजगी माध्यमिक शाळांच्या माध्यमातून चालू आहे. विचार करा, 8वीच्या वर्गाला 20 पेक्षा कमी पटसंख्या असल्यामुळं शिक्षक मिळाला नाही, 100च्या आत पटसंख्या आहे त्यामुळे तिथं मुख्याध्यापक पद नाही, 3 वर्ग आणि 3 शिक्षक अशी ज्यावेळी शाळा चालत होती त्या शाळेमध्ये एक शिक्षक हा विज्ञानाचा पदवीधर असायचा आणि 2 शिक्षक हा कला शाखेचा पदवीधर असायचा. कला शाखेचे पदवीधर हे 3 भाषा, सामाजिक शास्त्र या विषयांची जबाबदारी सांभाळायचे, विज्ञानाचा शिक्षक हा विज्ञान आणि गणिताची जबाबदारी सांभाळायचा. पण विज्ञान आणि गणित हे 8वी 9वी 10वीचे 3 विषय सक्षमपणे शिकू शकेल असा विज्ञान शिक्षक सहजासहजी तुम्हाला मिळणार नाही. याचाच अर्थ आपण असा घेऊया की ज्याचा गणित विषय पूर्णपणे तयारीचा नाही त्याही माणसाला 8वी 9वी 10वीचं गणित शिकवायची परिस्थिती आतापर्यंत आली होती. आणि वैयक्तिक जर विषय आपण बाजूलाच ठेवूयात, कारण 3 वर्ग 3 शिक्षक म्हणजे सकाळी शाळा भरल्यापासून शाळा सुटेपर्यंत त्याच शिक्षकांनी त्याच ठिकाणी दिवसभर काम करणं, प्रशासकीय कामं असतील, वेगवेगळ्या पद्धतीचे जिल्हा परिषदेच्या बैठका असतील, किमान महिन्यातून 2 वेळा त्या माणसाला तालुक्याच्या किंवा जिल्ह्याच्या गावाला जर एकाला कोणाला जावं लागलं तर त्या परिस्थितीमध्ये त्या वर्गाला वाऱ्यावर सोडून जावं लागत होतं. हे अनुभव आत्तापर्यंत आम्ही घेतलेले आहेत. आणि वयोगट 14 ते 16ची मुलं 8वी 9वी 10वीमध्ये तिथं आहेत. अशा परिस्थितीमध्ये वर्ग वाऱ्यावर सोडून जर शिक्षक शिक्षण विभागाच्या प्रशिक्षणाला बैठकांना गेला तर तिथं घडणाऱ्या कुठल्याही घटनेची जबाबदारी कोणावरती, असे गंभीर प्रश्न आमच्यासमोर निर्माण झालेले आहेत. त्यामुळं जेवढे वर्ग आहेत तेवढे किमान शिक्षक असणं प्रशासकीय व्यवस्था सांभाळण्यासाठी, अनेक कार्यालयीन कामं पूर्ण करण्यासाठी प्रशासकीय घटक म्हणून मुख्याध्यापकाचं अस्तित्व असणं गरजेचं आहे. त्यामुळे संच मान्यतेमधले दोष दूर करावेत, विविध संघटनांशी चर्चा करावी, वास्तवामध्ये काय परिस्थिती आहे याचा विचार करावा आणि या संच मान्यतेमुळं शिक्षण विभागावरती आलेलं एक मोठं संकट म्हणण्यापेक्षा अनुदानित शिक्षण, गोरगरिबांचं शिक्षण पूर्णपणे बंद होण्याची जी काही मोठी भीती आमच्या सर्वांच्याच मनामध्ये आहे ती भीती दूर करण्यासाठी शासनाने पुढाकार घ्यावा. आणि ज्याला आपण पालक म्हणतो, शासन हे या शिक्षण व्यवस्थेचं पालक आहे, त्यामुळे पालकाची जबाबदारी आहे ती म्हणजे आपल्या मुलाला काय लागतं त्याचं पालनपोषण व्यवस्थित करणं आणि त्याच्या भवितव्याला सुरक्षितता देणं, ती पालकाची भूमिका शासनाने घ्यावी आणि यातून योग्य तो मार्ग काढावा अशी या माध्यमातून माझी विनंती
सर, निश्चितच तुम्ही तुमची भूमिका आत्ता मांडली, पण शासनाकडनं यापूर्वीसुद्धा अशा काही गोष्टी असे काही निर्णय घेतले गेले की प्राथमिक शाळांची संख्या कमी करून तिथे क्लस्टर शाळा सुरू करणे आणि त्या क्लस्टर शाळेमध्ये सर्व विद्यार्थ्यांना समाविष्ट करून बसची सुविधा उपलब्ध करून देऊन तिथे विद्यार्थ्यांना शिक्षण देणे.
आहे. हो. बरं.
आता हे तुम्ही 100 शाळा सांगता आहात साधारण पुणे जिल्ह्यात फक्त, राज्यभरात ही संख्या मोठी होऊ शकते.
हो, पुणे जिल्ह्यात. हो.
म्हणजे हजारो विद्यार्थी हे एकही शिक्षक त्यांना शिकवायला नाही अशी परिस्थिती निर्माण होणार आहे.
नाही.
त्यावरती पुढील काळामध्ये जर क्लस्टर स्कूलची संकल्पना अस्तित्वात आणली गेली आणि या सगळ्या मुलांना त्यात समाविष्ट करून त्यांना शिक्षण देण्याबद्दल काही शासनाने भूमिका घेतली, पण आता अवधी कमी राहिलाय कारण जून महिन्यातच शाळा सुरू होतात, या संदर्भात लवकर निर्णय घेणं अपेक्षित आहे.
हो हो, शाळा सुरू होणार नक्की.
तर हे क्लस्टर स्कूल संदर्भात तुमची काय भूमिका आहे आणि याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बरं, क्लस्टर स्कूल ही कल्पना मध्यंतरी पुणे जिल्ह्यामध्ये एका ठिकाणी राबवण्यात आली होती. त्याचबरोबर तोरणमाळ या ठिकाणी सुद्धा इंटरनॅशनल स्कूलची निर्मिती करण्यात आली. पण क्लस्टर स्कूलचा जर विचार केला तर RTचा थोडासा आपण बारकाईनं विचार केला तर RT असं सांगते, मोफत आणि सक्तीचा शिक्षण हक्क कायदा, की छोट्या गटांसाठी त्या मुलाला 1 किलोमीटरच्या आत परिसरामध्ये शाळा उपलब्ध असली पाहिजे. वरच्या गटाच्या मुलांना 3 किलोमीटरच्या परिसरामध्ये शाळा उपलब्ध असली पाहिजे. क्लस्टर स्कूलची कल्पना जेव्हा आपण विचारामध्ये घेतो तेव्हा ही मुलं त्यांच्या मूळ निवासापासून किमान 7 ते 8 किलोमीटरचा प्रवास किंवा त्याच्यापेक्षा जास्त प्रवास करणार आहे. तो प्रवास करत असताना तेवढी विश्वासार्ह वाहतूक व्यवस्था असणं गरजेचं आहे. आणि हे करत असताना पुन्हा जर घराजवळ शिक्षण देण्यासाठी आपल्या शिक्षण विभागातल्या पूर्वजांनी म्हणूयात की शिक्षणाचा प्रसार व्हावा म्हणून मूळ गावाच्या प्राथमिक शाळेच्या जवळपासच्या ठिकाणामध्ये भागशाळा सुरू केल्या, वस्ती शाळा सुरू केल्या, स्थलांतरित लोक आपल्याकडे ऊसतोडीची येतात त्यांच्यासाठी साखर शाळा सुरू केल्या. म्हणजे आपण गाव तिथं ST जसं आपण म्हणतो तसं गाव तिथं शाळा किंवा वाडी वस्ती तिथं शाळा असं आपण तळागाळापर्यंत शिक्षण पोहोचवण्याची व्यवस्था करतोय. म्हणजे शिक्षणाचं विकेंद्रीकरण करत होतो आणि आता मात्र पुन्हा उलटं केंद्रीकरण करण्याचा विचार येतोय. आणि यामध्ये सुद्धा भौतिक सुविधांच्या बाबतीमध्ये क्लस्टर स्कूलची कल्पना मध्यंतरी समोर आली होती, पण त्याच्यामध्ये सुद्धा थोडासा वेगळा प्रकार असा समोर आला की या शाळा चालवण्यासाठी कुठल्या तरी खाजगी CSR फंडाच्या मॅनेजमेंटला द्यायच्या आणि मग CSR fund माध्यमातून या शाळा चालवण्याचा प्रकार ज्यावेळी समोर येतो तेव्हा CSR फंडवाले विचार करतील की जिथं मार्केट चांगलं आहे त्याच ठिकाणच्या शाळा आम्ही घेऊ, दुर्गम डोंगराळ आदिवासी भागामध्ये आम्हाला इंटरेस्ट नाही, त्याच्यामुळे त्यांच्याकडे लक्ष देण्याची फारशी गरज नाही. आणि तोरणमाळचा इंटरनॅशनल स्कूलचा प्रकल्प पण अक्षरशः वाया गेलेला आहे. एवढी मोठी प्रचंड यंत्रणा तिथं निर्माण केली, पण तिथं रितसर शिक्षकसुद्धा शिक्षण विभागाला देता आले नाहीत. प्राथमिक विभागाच्या आजूबाजूचे शिक्षक डेप्युटेशनवरती त्या तोरणमाळच्या इंटरनॅशनल स्कूलला पाठवले जातात, अशा प्रकारची व्यवस्था आहे. यापूर्वी अजून एक कल्पना आली होती, ती म्हणजे शिक्षकांना थेट पगारच द्यायचे नाही, त्याच्याऐवजी विद्यार्थ्याच्या पाठीमागं वाउचर द्यायचं आणि ते वाउचर घेऊन विद्यार्थ्याने त्या शाळेला जॉईन व्हायचं. त्या वाउचरच्या पाठीमागे जेवढा काही निधी असेल तेवढा निधी शिक्षकांच्या पगाराला वापरायचा. पण ती कल्पना अस्तित्वात आली नाही. परंतु मुळातच खर्च वाचवणे हा जर शासनाचा उद्देश असेल तर त्याच्यावरती सगळ्यात महत्त्वाची भूमिका आपण विचारात घेतली पाहिजे की हा मुळात GDPच्या तुलनेमध्ये होणारा खर्च जो 6% अपेक्षित आहे तो आपण 3%च्या आसपास सुद्धा आतापर्यंत गेलेलो नाही आहे. आणि दिवसेंदिवस हा खर्च जर आपण कमी करत चाललोय किंवा खर्च कमी करण्याचे उपाय म्हणून जर या प्रकल्पाकडे पाहत असेल तर शासन आपली मूळ जबाबदारी झटकत आहे. कारण आरोग्य आणि शिक्षण ही भविष्यकाळाची गुंतवणूक आहे. आरोग्यातून सक्षम पिढी निर्माण होईल आणि शिक्षणातून सक्षम नागरिक निर्माण होणार आहे. त्यामुळे याच्यावरती होणारा खर्च हा वाया जाणारा खर्च अशी विधानं कधी कधी लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून लोकांपर्यंत, आमच्यापर्यंत पोहोचतात. समाजामध्ये सुद्धा तशा पद्धतीचे चुकीचे संदेश उमटतात. त्यामुळं पुढची पिढी घडवण्याची जबाबदारी आमची आहे. गुणवत्तापूर्ण शिक्षणाची भाषा ज्यावेळी केली जाते त्यावेळी जर शिक्षकच नाही तर गुणवत्ता शिक्षण देणार कुठून आणि कोण, हा प्रश्न आमच्यासमोर येतो. त्यामुळं शिक्षण विभागावरती होणारा खर्च ही भविष्यकाळाची गुंतवणूक आहे, ही भावना लक्षात घेऊन पुरेसे शिक्षक उपलब्ध करून देणं, त्या शाळेला आवश्यक असणाऱ्या भौतिक सुविधा वेतनेतर अनुदानाच्या माध्यमातून उपलब्ध करून देणं ही शासनाची बेसिक जबाबदारी आपण म्हणूयात. ती बेसिक जबाबदारी शासनाने कुटुंब प्रमुख म्हणून पूर्ण करावी अशी इच्छा आहे.
निश्चितच सर, तुम्ही खूप महत्त्वाचे मुद्दे मांडले. शिक्षण हा देशाच्या विकासाचा पाया आहे असं बोललं जातं. शिक्षण आहे, विद्यार्थी आहे तर शिक्षण आहे, शिक्षक आहे तर विद्यार्थी आहे. हे सगळं गणित ज्यावेळी जुळून येतं त्यावेळी देशाचा विकास होतो. आत्ताच सरांनी सांगितलं की शिक्षणावरती जो खर्च आहे तो GDPच्या 6% व्हायला हवा, तो होत नाही. आणि आत्ता प्राथमिक शिक्षणावरती होणारा जो खर्च आहे तो खर्च मोठ्या प्रमाणावर आहे, म्हणून शिक्षकांच्या संख्या कमी करणं, पटसंख्या कमी असल्यामुळे शाळा बंद करणं असं धोरण स्वीकारलं जात आहे. प्रामुख्याने ग्रामीण भागातील आणि आदिवासी बहुल भागातील शाळा या कचाट्यात अडकणार आहेत आणि तेथील शाळा या बंद होणार आहेत अशी स्थिती निर्माण झालेली आहे. एकूणच काय की ग्रामीण भागातील शिक्षण व्यवस्थेचा जो कणा आहे तो या काही 30-40 वर्षांपासून या शाळांनी सांभाळला होता, तो कणा पुढील काळात शाळा बंद झाल्यामुळे मोडला जाणार आहे.
अजून एक मुद्दा, अशा पद्धतीने या शाळा जर बंद झाल्या, या वंचित गटाचं शिक्षण बंद होणार आहे आणि शाळा अनुदानित शाळा बंद झाल्या म्हणजे आपोआपच त्यांना या इंग्रजी माध्यमाच्या शाळा, खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा ज्यांची मूळ पायाच आहे करा फी गोळा आणि चालवा तुमची शाळा, आणि अशा शाळांमध्ये आपली मुलं जाऊ शकणार नाहीत.
तो
आणि त्यामुळं ज्याच्याकडे पैसा आहे त्यांनी शिकावं आणि ज्याच्याकडे पैसा नाही त्याने कष्ट करावे, मजुरी करावी, अशा पद्धतीचा चुकीचा संदेश या निर्णयामुळे जाण्याची शक्यता आहे. तो एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी मला सांगायचा.
अगदी बरोबर आहे सर. तुम्ही आत्ता ज्यावेळी मी सांगत असताना जो कणा मोडला जाणार आहे त्याला दुजोरा दिलात आणि या पुढील काळात फक्त माध्यमिक शिक्षण घ्यायचं असेल तर तुम्हाला फक्त खाजगी माध्यमाच्या शाळांमध्येच जावं लागेल आणि तिथून शिक्षण घ्यावं लागेल अशी व्यवस्था शासन निर्माण करू पाहतंय की काय असं या संच मान्यतेच्या निर्णयामुळे दिसून येणार आहे. आणि यामुळे पुढील काळामध्ये शासन, शिक्षक, मुख्याध्यापक संघ यांच्यामध्ये पुढील काळात संघर्ष निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. EduVarta अशाच वेगवेगळ्या विषयांना घेऊन येतं आणि या संदर्भात दोन्ही बाजू मांडण्याचा प्रयत्न करतं आणि यातून शासनाने काहीतरी मार्ग काढावा असा प्रयत्न असतो.
तो मार्ग सामोपचाराने निघणं अपेक्षित आहे, कारण आंदोलनं करणं, मोर्चे करणं हा शिक्षकाचा पिंड नाही. परंतु शेवटी जर अस्तित्वाची लढाई निर्माण झाली, शिक्षण व्यवस्थेवरती जर घाला जात असेल तर शेवटी न्यायालयीन लढाईसुद्धा लढण्याची वेळ निर्माण झालेली आहे. त्यामुळे त्याही दिशेने आता विचार करावा लागेल की काय, असं प्रश्न आलेला आहे.
निश्चितच सर, आत्ताच सर म्हणतात की यापुढील काळात न्यायालयीन लढाई सुद्धा लढावी लागेल आणि त्याची तयारी सुद्धा मुख्याध्यापक संघाने दर्शवलेली आहे. त्यामुळे वेळीच शासनाने या संदर्भात सकारात्मक निर्णय घ्यावा, अधिकाऱ्यांनी याबाबत विचार करावा अशी अपेक्षा व्यक्त करूयात आणि गणपुले सरांचे आभार मानूयात. सर, तुम्ही गंभीर विषयासंदर्भात खूप विश्लेषणात्मक सांगितलं.
धन्यवाद.
EduVartaतर्फे आपले खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.